डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे व आदरणीय महाराष्ट्र भूषण पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि आदरणीय डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली निर्माल्याचं संकलन आणि त्यातून खत निर्मितीचं महत्त्वपूर्ण कार्य गौरी गणपती विसर्जन स्थळांवर जसे डोंबिवली पूर्व, पश्चिम, ठाकुर्ली तसेच ग्रामीण विभाग जसे की खोणी, वाकळण, डायघर, खिडकाळी, दहिसर या भागात एकूण 23हून अधिक गणेश विसर्जन स्थळांवर हे कार्य करण्यात आलं. तसेच प्रतिष्ठानच्या सदस्यांमार्फत पोलीस मित्र म्हणूनही कार्य करण्यात आलं. या कार्यामध्ये 1000हून अधिक श्री सदस्य सक्रियपणे सहभागी झाले. विसर्जनासाठी आणलेल्या गणेश मूर्तींसोबत असलेल्या निर्माल्याचे या ठिकाणी संकलन केलं गेलं. प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांनी हे संकलित केलेल्या निर्माल्यामधील दोरा, प्लास्टिक, कागद आणि इतर अनावश्यक वस्तू बाजूला काढल्या आणि फुलांच्या पाकळ्या वेगळ्या केल्या. एकूण 1 टनहून अधिक पाकळ्यांचे संकलन करण्यात आलं. जमा केलेल्या पाकळ्या उंबार्ली येथे नेऊन त्यापासून गांडूळ खत तयार केलं जातं. हे खत उंबार्ली व इतर ठिकाणी प्रतिष्ठानतर्फे लावलेल्या वृक्षांना पुरवलं जातं. आजपर्यंत डोंबिवली आणि ठाकुर्ली भागात प्रतिष्ठानने 6500 पेक्षा जास्त वृक्षांची लागवड केली आणि 5 टनपेक्षा अधिक गांडूळ खत तयार केलं. हे प्रतिष्ठान डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक समाजोपयोगी कार्य करतात. बैठकीच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन, बालसंस्कार मार्गदर्शन, वृक्ष लागवड व संवर्धन, जल पुनर्भरण, स्वच्छता अभियान, विहिरी व तलावांची स्वच्छता, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, व्यवसाय मार्गदर्शन केलं जातं. तसेच या प्रतिष्ठानचे कार्य फक्त भारतातच नाही तर America, Canada, Australia, Singapore, Norway, Dubai आणि कतार सारख्या अनेक देशांमध्येही सुरू आहे. आजपर्यंत या प्रतिष्ठानतर्फे अमेरिका आणि इतर देशांमध्येही स्वच्छता अभियान, वृक्ष लागवड, ब्लड आणि प्लाझ्मा डोनेशन, कॅन्सर अवेअरनेस इत्यादी कार्यक्रम राबवले आहेत.
जय सद्गुरू रामकृष्ण हरी. आज आपल्या सर्वांचा आनंदाचा आणि तेवढाच दुःखाचा दिवस म्हणजे गणपती बाप्पांचा विसर्जन सोहळा आज आपला साजरा करत आहोत. आज गणपती बाप्पाच्या विसर्जनाकरता गावातील सर्व भक्तांच्या घरी आलेले गणपती बाप्पा आणि गौरी आमच्या सोनारपाडा तलावावरती विसर्जनाकरता घेऊन येत असतो. पण बघा ना, आपण विसर्जन करत असताना त्या गणपतीच्या बरोबर जेवढी काही फुलं असतील, हारं असतील आणि निर्माल्य असेल, आतापर्यंत ते सुद्धा विसर्जन करायचो. परंतु या 2-3 वर्षापासून डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या श्री सेवकांनी एक चांगला उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे की या तलावाची किंवा पाण्याची दुरावस्था होऊ नये आणि दूषितपणा त्या पाण्याला येऊ नये म्हणून त्या पाण्यामध्ये आपण आतापर्यंत जे हार, फुलं, निर्माल्य टाकत होतो ते वर्गीकरण करण्याचं काम आपण एक साईडला पाहत आहोत आणि त्याच्याकरता श्री सेवकांबरोबर आपले पोलीस दलसुद्धा त्यांना एक सहकार्य करत आहेत. खूप उत्तम आणि एक आपल्याला घेण्यासारखा उपक्रम पाहायला मिळतोय की एक सुजाण नागरिक हे काम करताना पाहायला मिळतंय की श्री सेवकांबरोबर आम्ही सुद्धा ती सेवा करतोय आणि त्याच्याबरोबर या आपल्याला संरक्षण देणाऱ्या दल म्हणजे पोलीस दलसुद्धा तो काम करतोय. आणि एक बघून कुठंतरी आनंद वाटतोय की कुठंतरी आपण दूषितपणा त्या पाण्याला देत असतो, पण त्याच्यापासून तो दूषितपणा वाचावा म्हणून हे कार्य, उत्तम कार्य आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून श्री सेवक करत आहे. दरवर्षी असंच कार्य त्या सेवकांनी करावं अशी माझी परमात्म्याकडे श्री करणे प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, जय सद्गुरू.